आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली जिल्हा पोलीस विभागामार्फत पोलीस शिपायांच्यासाठी 27 आणि चालक पोलिसासाठी 13 जागांसाठी अशी एकूण 40 पोलीस पदांच्यासाठी आजपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सांगली जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या आवारात आजपासून 21 जूनपर्यंत ही पोलीस भरती केली जाणार आहे. पारदर्शीपणाने आणि मेरिटवरतीच पोलीस भरती केली जाणार आहे. सांगली पोलीस विभागाकडे 40 पोलीस पदांच्यासाठी 1750 अर्ज पोलीस विभागाकडे प्राप्त झाले आहेत. आजच्या पोलीस भरती प्रक्रियेच्या पहिल्या दिवशी 746 उमेदवार हे पोलीस शिपाई पदाकरिता आणि 67 उमेदवार हे पोलीस शिपाई चालककरिता असे एकूण 813 उमेदवार हे पोलीस भरतीची चाचणी देत आहेत.